आपण पाहत आहात संविधान मुकनायक डिजिटल न्यूज अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच संविधान मुकनायक डिजिटल न्यूज आज रिपब्लिकन सिन्हा पनवेल तालुक्याच्या महानगरच्या ऑफिसला चालू असताना पनवेल मधील ज्या आमच्या समाजाच्या भगिनी आहेत त्या पनवेलच्या आरोग्य शिविकेला तिथं काम करतात पीएसएल ला त्यांना गेले दीड वर्षापासून जो काही त्रास होतोय तो त्रास आम्हाला एकंदरीत सहा महिन्यापासून कळायला लागला त्याचा पाठपुरावा दा देखील आम्ही त्या ठिकाणी केलेला आणि आज त्यांना इतका त्रास झाला की त्यांनी आज रिपब्लिक सेनेच्या ऑफिसची धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर त्यांचे आश्रू या ठिकाणी आनावर झाले एकंदरीत या महिलेला एकतर फोड भरून द्यायचं नाही त्याच्यामध्ये तिथल्या का कामावरची कार्यमुक्त करायचं असं इथल्या तालुका अधिकारी बसून तर तिथल्या कर्मचाऱ्यापासून तिथल्या डॉक्टरपासून असा एक एकंदरीत हा एक प्लॅन या महिलेच्या मी असलेला आहे आणि तो प्लॅन हा रिकोमेंट देण्याच्या माध्यमातून आम्ही रुग्ण लावू असा इशारा देतो गेले दीड महिन्यापासून तिला तिथे डॉक्टर सांगतात या वस्तूला हात लावायचं नाही आणि परत ती वस्तू त्या ही वस्तू कुणाची आहे म्हणजे एकंदरीत आदेशाचं पालन करायचं आणि पालन केलं म्हणून परत तिकडनं त्रास द्यायचा म्हणजे एकंदरीत एखाद्या वृत्तीला मानसिक त्रास द्यायचा आता नुकतंच एक एक महिन्याच्या आतमध्ये तिच्या विरोधामध्ये एक पोलीस नेहमी तक्रार दिली ती तक्रार देत असताना तिच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप करण्यात आले आमच्या माहितीनुसार ही महिला सरळ आणि ज्या कायद्याने आहेत त्या कायद्याच्या हिशोबाने गेले अकरा महिने त्या ठिकाणी काम करते आणि आता आता इतका त्रास झाला तर जो का फॉर्म असतो त्या फॉर्मवर देखील सही करण्यासाठी या महिलेला वारंवार रडवलेले तिथं पण आम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगून सांगून तो प्रो फॉर्म भरून दिला आणि आता अशी तर आहे का तिला तिथं कोड भरून द्यायचं नाही तिथं काम करून द्यायचे नाही एकंदरीत हा मानसिक आणि आर्थिक बुद्ध करण्याचं प्लॅनिंग इथल्या स्थानिक जे अधिकारी असतील तिथे कर्मचारी असतील यांनी सर्वांनी संगणमत हा गुन्हा त्या ठिकाणी करत आहे म्हणजे एकंदरीत शासकीय सेवेमध्ये पण असा अन्य अत्याचार होतो आणि इथं बाबासाहेबांची देखील केव्हाही अन्य अत्याचार सहन करून घेणार नाही आता त्यांनी नुकताच त्यांच्यावर झालेला प्रकार आमच्या रिपब्लिक सेनेला सांगितलेला आहे जर आमच्या समाजाच्या महिलेच्या पोटावरच पाय आलं तर पनवेल महानगरपालिकेच्या एकाशा अधिकाऱ्याच्या कुठल्या राहणार नाही आयुष्याला आम्ही या रिपब्लिक सेनेच्या ऑफिसमधून येतोय लवकरच या विषयाचा आम्ही आमचे तालुका अध्यक्ष असतील अध्यक्ष असतील आणि त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून एक आयुक्त साहेबांना निवेदन देऊ आणि त्याचा खुलासा तिथल्या आयुक्त साहेबांनी करावा आणि आमच्या महिलेला कुठल्या पास होणार नाही अशी कायदेशीर कारवाई करावी कारवाई जर ना झाली तरी प्रदूषणाच्या माध्यमातून हे पनवेलचं महानगरपालिका ऑफिस बंद राहील असे आम्ही या ठिकाणी आव्हान देतो आणि याला सर्वच जबाबदार इथले प्रशासन असेल जय गुरु म्हणून त्या प्रेम म्हणजे येत असतात त्यांना फोन करतात मला माहीत नाही पण त्या मला तीन महिने पासून सरळ रोज त्रास देतात आजपर्यंत मला खूप त्रास दिला तेव्हा काय बोलायचं हात लावायचा नाही आठ दिवस बोलले की कुठे हात लावायचा नाही पण मी कुठे दिला त्यांच्या सांगण्याप्रमाणे तसं वागते आणि आज मी तसंच वागलं नाही प्रमाणे तुम्ही सांगितलं लसी करून यायचं इथे व्हॅक्सिन कॅरियर ठेवायचं हात लावायचा नाही वरती जायचं आम्ही वॅक्सिन खाली करू आणि तुम्हाला करू आज मी तोच प्रकार केला तसं झालं तसंच ठेवलं आणि आज त्यांनी व्हॉट्सअपला परत टाकलं की हे कोणाचं आहे काय म्हणजे त्यांच्या आदेशानुसार मी वागते आणि आदेशानंतर वागल्यानंतर परत ते नंतर सांगतात दे की तू हात का नाही लावला हे का बरं ठेवलं नाही आणि हात लावला तर मग माझ्या डेट ऑफ बर्थ ही की कुठल्याही रिपोर्टला कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही मग इतक्या सही केल्यामुळे मी कुठल्याही वस्तूला तिथे हात लावत नाही म्हणून मी आज वॅक्सिन कॅरियरला पण हात लावला नाही आणि हात नाही लावला म्हणून त्यांनी माझे सगळे वॅक्सिन कॅरियर फोटो ग्रुपला टाकलेले आहेत आणि सकाळी पण त्यांनी मला धमकी दिली की तू अजून फक्त पंधरा दिवस तू मला सतत धमकी नाही तू कोणी जर त्यांचे सिनियर व्यक्ती किंवा त्यांचे कोणी ओळखीचे राहिले तर त्यांनी जर तक्रार जरी केली ना तर तक्रारीची चौकशी ना फक्त डायरेक्ट मेमो देतात हो